एक श्रीमान जगदीश माई फिर्यादी माझ्या ऑफिसला आले होते तक्रार अर्ज घेऊन की अशा प्रकारे त्यांना ते किराणा माल व्यावसायिक आहेत होलसेल किराणा माल देण्याचा करता। व्यवसाय करतात अत्यंत कष्टाळू व्यक्ती आहे तर त्यांना आपला व्यवसाय वाढवण्यासाठी दोन तीन करोड लागणार होते तर त्यांच्याच माहितल्या माणसानं ह्या राहुल शहा याची त्यांना ओळख करून दिली त्यांना आश्वासन दिलं की मी तुम्हाला बँकांमधून दोन तीन करोड लोन आरामात करून देतो फक्त माझ्याबरोबर यावं लागेल मग असं राहुल शहानं त्यांना आठ ते दहा बँकांमध्ये फिरवलं वेगळ्या ठिकाणी सह्या घेतल्या लोन तर त्या माणसाला दोन तीन महिने मिळालंच नाही तदनंतर मात्र त्याला बँकांचे कॉल यायला लागले शोरूम मधन कॉल आले तुमची गाडी डिलिव्हर झालेली आहे गाडी डिलिव्हर झालेली आहे मेसेज आला लागली इतकं लोन तुम्हाला पडलेलं आहे हा गोंधळून गेला आणि प्रत्येक ठिकाणी जाऊन चौकशी करायला लागला तर चौकशी त्याला समजलं की आपण जे काही फॉर्म्सवर सहाय्य करून दिल्या होत्या जे काही डॉक्युमेंट्स दिले होते हो त्या आधारे राहुल शहा त्याच्या टीमनं गाड्या महागड्या गाड्या बीएमडब्ल्यू असेल थार गाडी असेल फॉर्च्युनर असतील अशा महागड्या गाड्या त्यांनी काढलेल्या आहेत नाव ह्याचं मालक हा आहे डिलिव्हरी त्याला झालीय आणि तो गायब झालेला आहे मग हा व्यक्ती गोंधळून घ्यायला बँकाची कॉल यायला लागले ईएमआय भरणं वगैरे मग त्यानंतर हो ते माझ्या ऑफिस आले होते त्यानंतर मी आमचे डी बीचे यशपाल सूर्यवंशी यांच्याकडे चौकशीला दिला तर त्यांनी अत्यंत सखोल चौकशी केली खूप अडचणी देखील आम्हाला यामध्ये आल्या तर सखोल चौकशी ती एक गँग खूप सिस्टमॅटिक काम करते लोकांच्या अडाणी असल्याचा फायदा करून घेते लोकांच्या गरजेचा फायदा करून घेते आणि त्या आधारे वेगवेगळ्या बँकांमध्ये जाऊन सह्या वगैरे घेऊन त्यांना लोन मंजूर करून घेते आणि त्या लोनच्या आधारे गाड्या इश्यू करून वेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या राज्यांमध्ये विकल्या जातात आणि ही इंटरस्टेट गँग आहे दिल्लीमध्ये त्यांचं काम होतं पश्चिम बंगाल असेल गुजरातमध्ये असेल बऱ्या बऱ्याच ठिकाणी राहुल हा कार्यरत आहे त्याची गँग अत्यंत प्रोफेशनल गँग घेऊन तो वावरतो इवन हे सुरेश साहेबांनी मला एक फोटो दाखवला होता की त्यांनी टेबलवर पिक्चर दाखवतात दा, असे मोबाईल लावून एक मोबाईल वापरणं फेकून देणं अशा प्रकारे सिस्टमॅटिक काम करतो तो त्याचं सिम कार्ड देखील आम्हाला मिळत नव्हतं परंतु अचोळे पोलीस स्टेशनची टीम ले ले थो थो। पी ए पवार असतील सूर्यवंशी असतील या दोघांनी अत्यंत कष्ट केलं आता ए सी पी उमेश पाटील देखील त्या टीममध्ये आमचे जॉईन झालेले आहेत तर यासाठी खूप डेडिकेशनचं मागच्या तीन ते चार महिने आम्ही ह्याच्यावर काम करत होतो आरोपीचा पत्ता मिळत नव्हता आरोपी एक सिम काढू आपले की फेकून द्यायचा एकदा पश्चिम बंगालचं लोकेशन एकदा दिल्लीचं लोकेशन आम्ही कन्फ्यूज होऊन गेलो होतो परंतु पोलीस शेवटी पोलीस असतात अत्यंत हुशारीनं राहुल शहा यांना शोधून काढून त्यांना ताब्यात घेतला असता याची मोडस आम्हाला समजली आणि त्याद्वारे त्यांनी अनेक राज्यांमध्ये त्यांच्यावर ऑलरेडी गुन्हे देखील दाखल आहेत तर गुन्ह्यांची माहिती देखील प्राप्त झाली आणि आम्ही अशा प्रकारे गुन्हा डिटेक्ट करू शकलो आणि जगदीश माई यांना प्राथमिक स्वरूपात न्याय देऊ शकलो सध्या आम्ही सात आरोपी अटक केलेले आहेत त्यांच्यावर वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळे गुन्हे दाखल आहेत सीबीआयला देखील एक गुन्हा दाखल आहे त्यामध्ये त्यांनी महिंद्रा गाडी कंपनीच्या गाड्या असतील टोयोटाच्या महागड्या गाड्या असतील बीएमडब्ल्यू असतील अशा अनेक गाड्या त्यांनी उचललेले आहेत बँकांमधून शोरूममधून आणि यामध्ये प्रसंगी त्याने बनावट डॉक्युमेंट देखील बनवले आहेत बँकांना फसवण्यासाठी तर हे देखील निष्पन्न झालं आहे त्याप्रमाणे आम्ही कलम वाढवलेली आहेत सध्या सदर गँगचे सात आरोपी आहेत अत्यंत प्रोफेशनल ती का गँग काम करते प्रोफेशनल त्यांचं पद्धत आहे एकदा एक, एक कार्ड वापर की पुन्हा ते वापरत नाहीत त्यामुळं पोलिसांना देखील सर्च करणं खूप अवघड होतं आय आधार कार्ड देखील खोटे बनवून घ्यायचे जेणेकरून कुठल्या हॉटेलमध्ये इन जरी केलं जरी चेक इन केलं तरी आपल्याला लवकर क्लिअर होऊ नये तसं की हॉ हॉटेलचा स्टाफ देखील त्यांनी मॅनेज करण्याचा प्रयत्न केला ज्यावेळी शेवट शेवटी पकडताना आमची टीम गेली आम्हाला माहीत एक्झॅक्टली तू तिथं आहे पण त्यांना बॅकसाईडनं हॉटेलच्या काही स्टाफनं बाहेर काढलं होतं आणि हे वेळीच सूर्यवंशी साहेबांच्या लक्षात आलं आणि त्यांनी पाठला करून त्या संबंधित आरोपीला पकडलं मान्य कोर्टाकडून आम्हाला प्रॉपर पी सी मिळाली इन्व्हेस्टिगेशन सुरू आहे संबंधित व्यक्ती हा अत्यंत हुशार आहे सी एची परीक्षा पास झालेला आहे आणि त्याला प्रॉपर नॉलेज आहे आणि तो अनेक वर्षापासून हेच काम करतो आपण जवळजवळ दोन करोड सत्याऐंशी चौतीस लाखाचा माल हस्तगत केलेला आहे त्यामध्ये किती सात गाड्या आहेत ना बारा, बारा गाड्या आम्ही आणलेल्या आहेत अजून गाड्या आम्ही आणणार आहोत वेगवेगळ्या राज्यांमध्ये आहेत वेगवेगळ्या चांगल्या प्रस्थापित लोकांना त्यांना माहीत नाही की गाडी कुठून आली त्यांच्यावर त्यांनी दिलेल्या आहेत तर आम्ही प्रयत्नपूर्वक बाकीचे देखील गुन्हे बोलकीस आणत आहोत लोकांना देखील आव्हान आहे की त्यांनी अशा काही त्यांची फसवणूक झाली असेल न घाबरता पोलिस स्टेशन असोळे किंवा संबंधित ज्या ज्या ठिकाणी त्यांचं पोलीस स्टेशन आहे त्या ठिकाणी तक्रार नोंदवावी मोडस म्हणजे पहिल्यांदा एखादा चांगला प्रस्तावित इन्कम टॅक्स रिटर्न चांगले आहेत असा व्यक्ती शोधायचा असं नेटवर्क आहे त्यांचं त्यानंतर व्यक्तीला गाठून लोनची गरज आहे घेऊन जायचं वेगवेगळ्या ठिकाणी लोनच्या फॉर्मवर सह्या करून घ्यायच्या इनोसंटली जे काय दोन करोड अडीच करोडचं लोन करून घ्यायचं एक करोडचं लोन करून घ्यायचं त्याच्यावर सह्या घ्यायच्या अशा दहा ठिकाणी एका माणसाला फिरवायचं त्यानंतर त्याला सांगायचं की आहे सुरू आहे तुझं प्रत्येक ठिकाणी प्रयत्न करून ठेवलेला आहे कुठून कुठून आपलं होणारच मला वाटणार की चला ठीक आहे इतके प्रयत्न झाले मला लोन मिळणार आहे कुठून ना कुठून पण त्याच्या अगोदर माझ्या वेगवेगळ्या वे फॉर्मवर सहज झाल्यामुळं मी अप्लाय केलेलं असतात आणि माझे इन्कम टॅक्स रिटर्न असे चांगले असल्यामुळं मला प्रत्येक बँक लोन देते प्रत्येक बँक लोन देते आणि त्याद्वारे मी गाड्या आणि लोन व्हेकल लोन घेतलं जायचं की मला त्या व्यक्तीला संबंध व्यक्तीला माहीत नसतात की व्हेकल लोन उचललेला आहे आणि त्यानुसार ती गाडी उचलली जायची दृष्टीने आम्ही याच्या देखील आम्ही तपास करत आहोत त्यांनी काही लोकांनी आम्हाला लेटर दाखवलं की माझी गाडी संबंधित माझ्या माणसाला हो देणे हरकत नाही अशा प्रकारे त्यांनी लिहून देखील लिहून घेतलं होतं असं देखील निदर्शन झालं काही प्रसंगी आम्हाला लेटर नाही मिळालं की मी पावर दिलेल्या कुणाला तरी माझी गाडी घेऊन ताब्यात माझ्या मॅनेजरच्या द्यावी वगैरे पावन नव्हती तर शोरूमची इन्व्हॉल्वमेंट आहे का बँकांची इन्व्हॉल्वमेंट आहे का यावर देखील पोलीस स्टेशन आचोडे अत्यंत सखोल तपास करत आहे